सालों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को।
तिरंगा रॅलीतील जयघोषाने माहूर नगरी दुमदुमली. भारतीय सैन्याने जबरदस्त हल्ला गड चढवून पाकिस्तानला अद्दल घडवल्याचा आनंद साजरा करण्यासाठी माहूर भाजपने गुरुवार दिनांक 15 मे रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रचंड तिरंगा रॅली काढली. रॅलीत सहभागी झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणेने माहूर नगरी दुमदुमून गेली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दिनांक 22 एप्रिल रोजी अतिरेक्याने पर्यटकांवर हल्ला केला होता. त्यात 26 निरपराध हिंदूंचा बळी गेला होता. त्यानंतर 6 मेच्या उत्तर रात्री भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर या नावे 9 ठिकाणी क्षेपणास्त्र हल्ला करून अतिरेकी कॅम्प उद्ध्वस्त करून शेकडो खुंखार अतिरेक्यांना यमसदनी धाडले होते. तसेच 9 व 10 मेच्या रात्री तेवढाच तिखट हल्ला करून 11 हवाई पट्ट्या, काही विमाने व शस्त्रसामुग्रीची मोठी धूळधाण केली होती. त्यामुळे पाकिस्तानला सीज फायर करण्यासाठी अमेरिकेला शरण जावे लागले होते. भारतीय सैन्याने दाखवलेल्या अदम्य शौर्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी भाजपाने देशभरात तिरंगा रॅली काढण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार माहूर भाजपाने तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, माजी तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, नगरसेवक सागर महामुने, अनिल वाघमारे, विनायक मुसळे, स्वाती आडे, नंदकुमार जोशी, शंकर भालेराव, अजय पवार, मनीष राठोड, विनोद सूर्यवंशी, सुरेश गिरहे, रहेमत अली, विलास चौधरी, निलेश जयस्वाल, फिरोज खान, सागर राठोड, संजय बनसोड, सुजान भारती, निलेश जयस्वाल, संजय शेडमाके, नंदू कोलपवार आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत माहूर नगरीचा परिसर दणाणून टाकला. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूरगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.